घेऊया मग. फोनवर बोलतोय मग तू काय करतो यार? हा फोन चालवत असेल, इंडिकेटर नाही, काय नाही, काय नाही, मोबाईल चालवत आहे फोन. येस, मोबाईल चालवत आहे. तो स्वागत आहे मित्रांनो तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या व्हिडिओमध्ये. तो मित्रांनो अचानक पाऊस सुरू झाल्या कारणाने व्हिडिओ आपल्याला थांबवावा लागला जरा. शिंतोडे येत आहेत, सो त्यामुळे तुम्हाला कदाचित आवाजसुद्धा येत असेल. तो कालसुद्धा मित्रांनो आपल्यासोबत असंच झालेलं होतं. छत्री चाललेत, याच्या गाडीला तर इंडिकेटरच नाही आहे, विकलंय. रस्त्याची अवस्था बघा, खतरनाक रस्ते. याला म्हणतात काय म्हणतात, गावचा विकास. सगळ्यांची साथ आणि सगळ्यांचा विकास. पहिलं खिसे भरण्यापासून फुरसत फुरसत व्हायला हवी ना, त्याच्यानंतर आपण गावचा विकास करायचा नाही का. तो गावचा विकास अशा पद्धतीने होणार आहे. तो आता तुम्ही जो रोड जो बघितला तो तर चला मित्रांनो, व्हिडिओला इथं मी करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो शेअर नक्कीच सबस्क्राईब वगैरे करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय बाय, नमस्कार.